नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेम केलं, पळून गेले आणि दोघांनी लग्न देखील केलं. त्यानंतर दोन मुलं झाली आणि 7 वर्षांनी भावाने त्यांना बोलावून घेतलं. विश्वासाने हे नवरा बायको गावी गेले. मात्र या भावांच्या डोक्यात आधीच कट शिजला होता. अचानक नवऱ्यावर प्राणघातक हल्ला सुरू केला. त्यानंतर त्यावेळी बायको आडवी येताच या सख्या भावानी बहिणीच्या छातीत धारधार भाला खुपसून तिचा शेवट केला. मुरगुडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून पळून जाऊन प्रेमविवाह केला. त्यानंतर मेहुणा बहिणीला माहेरी पाठवत नव्हता. याबद्दलचा राग मनात धरून मेहुण्याचा काटा काढता काढता बहिणीचाच खून सख्या भावाने केल्याची घटना लिंगनूर कापशी येथे मंगळवारी सायंकाळी घडली आहे. मुरगुड पोलिसात देवेंद्र आप्पा पवार आणि टायटन पवार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी हे मृत महिलेचे सख्खे भाऊ आहेत. सध्या ते फरार आहेत. बुलढाणा येथील फाशीपारधी समाजातील सिक्सेन मुरलीधर भोसले वय 45 याने खामगाव जिल्हा अमरावती येथील येवनाबाई पवार हिच्याशी 2007 साली प्रेम प्रकरणातून पळून जाऊन लग्न केलं. त्यानंतर पती सिक्सेन हा पत्नी येवनाबाईला माहेरी पाठवत नव्हता. याच रागातून येवनाबाईचे सख्खे भाऊ देवेंद्रप्पा आदमास पवार व टायटन आदमास पवार राहणार अंजनगाव जिल्हा अमरावती यांनी मंगळवारी सायंकाळी मेहुणा सिक्सेन भोसले यास आपल्या लग्नाच्या सत्काराच्या बहाण्याने लिंगनूर कापसी येथे बोलावून घेतले. तिथे आल्यानंतर देवेंद्र आप्पा व टायटन पवार यांनी आपल्या बहिणीला माहेरी का पाठवत नाहीस म्हणून जाब विचारला. या वादातून यांच्यात हाणामारी सुरू झाली. पवार बंधूंनी सिक्सेन भोसलेला भाल्याच्या पात्याने भोसकण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सिक्सेनच्या डाव्या बाजूच्या खांद्याला पाठीमागून भाला घासून गेला. एवढ्या सिक्सेनची पत्नी येवनाबाई आडवी येत नवऱ्याला मारू नका अशी विनवणी करू लागली. पण तिच्या भावाने यवनाबाईच्या डाव्या बाजूच्या छातीवर भाल्याने अचानक भोसकले. यात ती जागीच ठार झाली. मेहुणीचा काटा काढता काढता भावाने सख्या बहिणीचा आज घात केल्याचं उघड झालंय. या घटनेनंतर दोन्ही भाऊ फरार झाले. मंगळवारी रात्री घडलेल्या खून प्रकरणानंतर पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयाच्या दारात आणला. त्यावेळी मृत महिला यवनाबाईच्या भेदरलेल्या दोन मुलांनी टाहो फोडला आणि आमच्या आईला ॲडमिट करून घ्या, त्याच्यावर उपचार करा असे वारंवार आक्रोश करून सांगत होते.